अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्थापन केलेल्या धर्मपीठ व वैश्वानर अवतार परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या चैतन्य पादुकांचं पूजन, दर्शन आणि महाप्रसाद सोहळ्याचं आयोजन गुरुवारी सायंकाळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संगा यांच्या निवासस्थानी करण्यात आलंय. श्री स्वामी समर्थ चिन्मय पादुका मठ, गुरुमंदिर, बाळप्पा मठ व विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच सत्कार करण्यात आले आणि भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संगा यांनी पादुकांचं सहकुटुंब स्वागत केलं आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीनं चिन्मय पादुकांचं पूजन अर्चन आई प्रतिष्ठानच्या कुमारी सृष्टीताई डांगरे आणि विश्व फाउंडेशनच्या पुरोहित वृंदांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या सोहळ्याला समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वसामान्य नागरिक यांनी चिन्मय पादुकांचं दर्शन आणि महाप्रसाद ग्रहण केला. या कार्यक्रमास वेणुगोपाल जिल्हा पंतलू, अण्णा खरात, सुमित भाऊ भोसले, सागर कदर, अभिजित वाघमारे, गजेंद्र कलादगी, विश्वनाथ दुर्लेकर, सतीशजी भोसले, हिरालाल भाऊजी चन्नापट्टणम, गणेशजी साळुंखे, सतीश सिरसिला, संतोष बसुदे, किशोर मार्गम, तुषार जक्का, अशोक सामल, दत्तात्रय पोसा, सचिन कामुनी, सागर बुगड्याल, सूरज धोत्रे, आनंद बल्ला, प्रकाश गाजूल, मल्लिकार्जुन रापेली, अजय आवार, निखिल मामड्याल, पवन गुंडेटी, जगदीश वासम, विशाल निली, पिंटू हम्पी, अंबादास कुडक्याल, श्रीनिवास चिंतनपल्ली, विजय आमदाळे, मधुकर सरगम, मधु पुठ्ठा, संतोष दांडगे, वैजनाथ उघडे उपस्थित होते.
हा मॅडम, स्टार्ट.
नमस्कार. आज गुरुवार या दिवशी आमच्या घरी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांनी स्थापित केलेल्या परम सद्गुरू गजानन महाराज यांचे पादुका, चैतन्य पादुका आज ह्याचं पूजन आमच्या घरी झालं. आज आम्हाला, आमच्या परिवाराला, आमच्या मित्रपरिवाराला खूप मोठा आशीर्वाद भेटलं व या कार्यक्रमात भागातील सर्व नागरिक व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती सर्वजण दर्शन घ्यायला आले होते व सर्वजण दर्शनाचा लाभ घेतले व मी आज सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओके.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ए, पहिले खानदार पानची
श्री स्वामी समर्थ महाराज.
पादुकल महाराज.
कृपेचा येतो पडसाद, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, गुलालात या पहा निघाली विश्वाची सावली, ओ माझी योगी राजमाऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, ओ दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं गौरवर्णं शुभांगं
लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. वंदो सुखकरता दुःखहरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कुंभारयाचे, सर्वांगी सुंदर उशेंदुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रक्त करता बाळा गौरी कुमारा, चंदनाची उभी कुंकुम केसरा, हिरे खचित मुकुट शोभतो बरा, मूर्ती मुकुरे चरणी घालैया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना,
वाटावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता राणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगे समाधिले ध्याना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हर्षी भवचिंता. जय देव जय देव
सहाय अभ्यंतरी तू एक भाग्याची कैसे नकळे ही मात, कराडी तैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत.
दत्त,
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हर्षी भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनिया उभा टाकला,
साष्टांग प्रभूंनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता,
आरती ओवाळिता हर्षी भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान,
हरपले मन झाले उन्मन, ऋतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हर्षी भवचिंता. जय देव जय देव.
स्वच्छंदे व्यवहार आनंद भरिता, काया माया तीता अनसूया सुता. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळू सद्गुरुनाथा. जय देव जय देव. रतम सरावीर दत्ताचे नाम, नाम कामातीता चैतन्य धाम. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळू तू सद्गुरुनाथा. जय देव जय देव. नाना वेशधारी सर्वांतर्यामी, अनन्य भावे शरण विष्णु दिन रजनी. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळू तू सद्गुरुनाथा. जय देव जय देव. तो नामाता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी
पावन तेजोराशी,
जय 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 गुरुराज. ओम गुरुराज. नित्य प्रभाती सायं.
काळे रवी उदयास तारा, आहुती सूर्याला, आहुती अग्नीला, अर्पुनी सुखमय हो समृद्धीचे पाहू मंगलमय गणराज. ओम जय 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 गुरुराज. ध्वनी जलवायू मानव मनये दूषित सर्वस्वी पण यज्ञची वर्चस्वी फुलविल जीवन तेजा सुखविल मानव राजा नर नारी विश्वास. ओम जय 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 गुरुराज. यज्ञ दान तप कर्मी प्रेमी स्वाध्यायी रमुया चिरमूल्याला जपुया. साधन पंचक प्रियतम पंच प्राणाहुनी मम हे जीवन दाता. ओम जय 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 गुरुराज. सोना माता शिवानंद सुत गजानना नमुया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापुर निवासी पावन तेजो राशी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सत्य सनातन धर्म की जय.
तुम्ही उठा थोडं, गुडघ्यावर बसून घ्या. हे जो देते आतमध्ये जे नैवेद्य ना, त्याच्यामध्ये सगळ्यात मिक्स करून.
तुम्ही इकडे जावा दर्शन घेऊन.
इकडे.
चला, एक जेंट्स एक लेडीज घ्या, एक जेंट्स एक लेडीज घ्या, चला.
दादा उभारून नाही, गुडघ्यात चुकून पादुकांचं दर्शन ठेवा.
संघा यांच्या घरी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम राम.